राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भाकरी फिरणार असल्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष बदलणार अशी माहिती मिळते. Sunil Tatkare यांच्या जागी आता नवा प्रदेशाध्यक्ष पक्षाला मिळणार अशी माहिती आहे. तटकरे यांना प्रदेश अध्यक्ष पद घेऊन दोन वर्षापेक्षा जास्त कालावधी झालाय. आता तटकरेंऐवजी नवीन चेहरा एनसीपी पार्टी देणार का याकडे लक्ष आहे. महत्त्वाची बातमी आहे राष्ट्रवादीच्या गोटातून. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता भाकरी फिरण्याची शक्यता आहे. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, राष्ट्रवादीचा आता प्रदेशाध्यक्ष बदलणार का, काय कशा पद्धतीनं अपडेट समोर येते?
अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये ही चर्चा होण्याची खरं तर शक्यता आहे. मात्र प्रदेशाध्यक्ष बदलणारच यावर कोणतीही खात्रीलायक माहिती सध्या मिळत नाहीये. मात्र प्रश्नचिन्ह जरूर उपस्थित केलं जात आहे की Sunil Tatkare यांच्या आणखी नव्या कोणत्या चेहऱ्याचा विचार होऊ शकतो का? मात्र एक गट असाही आहे किंवा एक प्रवाह असाही आहे पक्षामध्ये की Sunil Tatkare यांनाच हे प्रदेशाध्यक्षपद कायमस्वरूपी दिलं जावं, म्हणजे त्यांचं प्रदेशाध्यक्षपद हे कायम ठेवलं जावं, इथून पुढे सुद्धा त्यांनाच प्रदेशाध्यक्षपदी ठेवलं जावं. एक मतप्रवाह मात्र असा आहे की दोन वर्षापेक्षा जास्त कालावधी आता झालेला आहे, त्याच्यामुळे प्रदेशाध्यक्षपदासाठी काही नवीन चेहऱ्यांची सुद्धा विचारणा करण्यात यावी, त्यांचा विचार केला जावा, असा एक मतप्रवाह पक्षामध्ये दिसून येतोय. त्याच्यामुळे एकंदरीतच सध्या आपण बघतोय की राष्ट्रवादी Ajit Pawar गटामध्ये मोठे फेरबदल सुद्धा होऊ शकतात. येत्या अधिवेशनामध्ये त्याचा खुलासा कदाचित केला जाऊ शकतो.
धन्यवाद मनश्री या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष बदलणार का आता हे पाहणं महत्त्वाचं आहे.